महाविकास आघाडी आणि महायुतीचं जागा वाटप आता अंतिम टप्प्यात आलंय. कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आणि काय फॉर्म्युला ठरला याचे आकडेही समोर येत आहेत. महाराष्ट्रात भाजपनं 20 जागांवर उमेदवारांची घोषणा केली आहे, तर काँग्रेसनंही 11 जागांवर आपले उमेदवार जाहीर केलेत. पण इतर पक्षांचे उमेदवार अजूनही ठरत नाहीयेत. यातील काही पक्षांकडे एकाच जागेसाठी इच्छुक उमेदवारांची संख्या एकापेक्षा जास्त आहे, त्यामुळे उमेदवारी कुणाला द्यायची यावरून पेच निर्माण झालाय. पण शरद पवार गटाचं चित्र मात्र काहीसं वेगळं आहे. पक्ष फुटीमुळं त्यांच्याकडं उमेदवारांची वानवा असल्याचं दिसतंय. आघाडीच्या धोरणानुसार शरद पवार गटाच्या वाट्याला 10 जागा आल्या आहेत. यामध्ये बारामती, माढा, सातारा, शिरूर, बीड, raver, वर्धा, भिवंडी, दिंडोरी आणि अहमदनगर अशा जागांचा समावेश आहे. पण यातील बारामती, सातारा आणि शिरूर हे 3 लोकसभा मतदारसंघ सोडले तर उर्वरित 7 जागांवर शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागणार आहे. शरद पवार गटाकडून बारामतीतून सुप्रिया सुळे आणि शिरूरमधून अमोल कोल्हेंचं तिकीट कन्फर्म समजलं जात आहे. तर साताऱ्याच्या जागेवरून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांचे पुत्र सारंग पाटील आणि उत्तर कराडचे शरद पवार गटाचे 5 टर्म आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नावांची चर्चा आहे. या 3 जागा सोडल्या तर बाकी 7 जागांवर शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागणार आहे. ते 7 आयात उमेदवार नेमके कोण असू शकतात, त्यांच्यावर शरद पवार गटानं कसा डाव टाकलाय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागू शकतो असा पहिला मतदारसंघ म्हणजे बीड. बीडमधून भाजपनं आधीच पंकजा मुंडे यांना तिकीट जाहीर केलंय. त्यामुळे इथून शरद पवार गटाचा उमेदवार कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पक्ष फुटीनंतर बीडमधील महत्त्वाचे नेते अजित पवार गटात गेलेत, त्यामुळे शरद पवार गटाला इथे उमेदवार आयात करावा लागतोय. या जागेसाठी शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे आणि ज्योती मेटे अशी 2 नावं चर्चेत आहेत. यातील बजरंग सोनवणे यांनी 20 मार्च रोजी शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. तर त्याच दिवशी शिवसंग्राम पक्षाचे दिवंगत अध्यक्ष विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनीही शरद पवारांची भेट घेतली आहे. ज्योती मेटे सध्या शासकीय सेवेत आहेत. शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतरच त्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. या दोनपैकी एक जण शरद पवार गटाचा बीडमधून उमेदवार असू शकतो. बजरंग सोनवणे हे मूळचे राष्ट्रवादीचेच आहेत, मात्र पक्ष फुटीनंतर ते अजित पवार गटात गेले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर भाजपच्या प्रीतम मुंडेंना जोरदार टक्कर दिली होती. सोनवणे हे बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचेही विश्वासू मानले जातात. त्यामुळे बजरंग सोनवणे इथून पंकजा मुंडेंना टफ फाईट देऊ शकतात. शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागू शकतो असा दुसरा मतदारसंघ म्हणजे अहमदनगर. अहमदनगरमधून भाजपचे सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार आहेत. त्यांना पक्षानं पुन्हा एकदा तिकीट दिलंय.
या जागेवरून अजित पवार गटाचे पारनेरचे आमदार निलेश लंके शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात. काही दिवसांपूर्वी निलेश लंके यांनी पुण्यात येऊन शरद पवारांची भेट घेतली होती, पण काही तांत्रिक कारणांमुळे त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला नसल्याचं सांगितलं जात आहे. मात्र तेच इथून संभाव्य उमेदवार असतील असं मानलं जातं. निलेश लंके यांचा पारनेर तालुक्यात चांगला होल्ड आहे. शिवाय सुजय विखे पाटील यांचे विरोधक आणि भाजपचे आमदार राम शिंदे यांच्याशीही त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे ते सुजय विखे पाटलांना चांगली लढत देऊ शकतात. तांत्रिक कारणामुळे निलेश लंकेंना इथून निवडणूक लढता आली नाही तर त्यांच्या पत्नी आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राणी लंके यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्या अनुषंगानं लंके दाम्पत्यानं प्रचाराला सुरुवातही केल्याचं समजतंय. शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागू शकतो असा तिसरा मतदारसंघ म्हणजे माढा. माढ्यातून भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विद्यमान खासदार आहेत. त्यांना भाजपनं पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय, पण त्यांच्या नावाला पक्षांतर्गत विरोध आहे. रणजित निंबाळकरांना इथून पुन्हा तिकीट दिल्यानं मोहिते पाटील घराणं नाराज झालंय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरीचं हत्यार उगारत उमेदवारीवर दावा सांगितलाय. या अंतर्गत वादाचा फायदा घेऊन शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र मोहिते पाटील घराणं भाजपविरोधी बंडखोरी करण्याची शक्यता कमी असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं इथे शरद पवार गटाकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना आयात करून उमेदवारी देण्याची शक्यता होती. पण महादेव जानकर यांनी अचानक पलटी मारत महायुतीला पाठिंबा दिल्यामुळं शरद पवारांना आता इथून नवीन उमेदवार शोधावा लागणार आहे. शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागू शकतो असा चौथा मतदारसंघ म्हणजे रावेर. रावेरमधून भाजपच्या रक्षा खडसे या 2 टर्मच्या खासदार आहेत. त्यांना पक्षानं पुन्हा एकदा तिकीट दिलंय. इथे कायमच भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना रंगलाय. त्यामुळं ही जागा काँग्रेसच्या हक्काची होती. असं असूनही शरद पवारांनी एकनाथ खडसे यांच्यासाठी ही जागा आपल्याकडे घेतली. पण ऐनवेळी आजारपणाचं कारण देत एकनाथ खडसेंनी इथून माघार घेतली. तसंच त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनीही लढण्यास इच्छुक नसल्याचं सांगितलंय. त्यामुळे शरद पवार गटाला इथे नवा उमेदवार आयात करावा लागतोय. इथून अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पाटील हे शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार असू शकतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी मुंबईत जाऊन शरद पवार यांची भेट घेतली होती. शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागू शकतो असा पाचवा मतदारसंघ म्हणजे भिवंडी. भिवंडीतून भाजपचे कपिल पाटील विद्यमान खासदार आहेत. मसल पॉवर आणि मनी पॉवर असलेल्या कपिल पाटील यांना भाजपनं पुन्हा एकदा तिकीट दिलंय. आघाडीकडून ही जागा काँग्रेस लढवत होती, मात्र यंदा ही जागा शरद पवार गटासाठी सोडण्यात आली आहे. पण कपिल पाटील यांना टक्कर देईल असा तगडा चेहरा शरद पवार गटाकडे नव्हता. त्यामुळे शरद पवारांनी शिंदेंचे कट्टर समर्थक असलेल्या सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना गळाला लावलंय. बाळ्यामामांनी शरद पवारांच्या उपस्थितीत शिर्डीतील शिबिरात राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. यावेळी त्यांच्यावर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली.
भिवंडी लोकसभेत बाळ्यामामांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांची ताकदही या मतदारसंघात चांगली आहे. बाळ्यामामांना आपल्याकडे वळवून शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांना दणका देत भाजपच्या उमेदवारालाही अडचणीत आणलंय. शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागू शकतो असा सहावा मतदारसंघ म्हणजे दिंडोरी. दिंडोरीतून भाजपच्या डॉक्टर भारती पवार विद्यमान खासदार आहेत. त्यांना पुन्हा एकदा भाजपनं तिकीट दिलंय. इथून 2009 आणि 2014 साली भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले हरिश्चंद्र चव्हाण इच्छुक होते. मात्र पक्षानं भारती पवार यांच्यावरच पुन्हा विश्वास दाखवला. त्यामुळे हरिश्चंद्र चव्हाण नाराज झाले होते. त्यांनी काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये शरद पवारांची भेट घेत उमेदवारी मागितल्याची चर्चा आहे. त्यामुळे इथून शरद पवार गटाकडून हरिश्चंद्र चव्हाण यांना उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जाते. चव्हाण शरद पवार गटात आले तर ते भारती पवार यांना टफ फाईट देऊ शकतात. शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागू शकतो असा सातवा आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे वर्धा. वर्ध्यातून भाजपचे रामदास तडस 2 टर्मचे खासदार आहेत. भाजपनं त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात परंपरागत काँग्रेस विरुद्ध भाजप असाच सामना होत आलाय. यावेळी ही आघाडीकडून ही जागा काँग्रेसला सोडली जाईल असं बोललं जात होतं. त्यासाठी काँग्रेसनं तयारीही सुरू केली होती. मात्र शरद पवार गटाच्या वाट्याला आलेल्या बहुसंख्य जागा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातल्या आहेत. त्यामुळं विदर्भातला किमान एखादा मतदारसंघ आपल्याकडे असावा अशी मागणी पवारांनी केली होती. त्यामुळं काँग्रेसनं वर्ध्याची जागा शरद पवार गटाला सोडल्याचं बोललं जातंय. ही जागा शरद पवार गटाला सोडली तरी त्यांच्याकडे इथून प्रभावी चेहरा नव्हता. त्यामुळं काँग्रेसनं आपल्या मतदारसंघासह इथला उमेदवारही शरद पवार गटाला दिलाय. काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे हे इथून शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात. याबाबतचा दुजोरा स्वतः अमर काळे यांनी दिलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याशी चर्चा करूनच आपण शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलाय असंही अमर काळे म्हणाले होते. आता एकूणच शरद पवार गटाला मिळालेल्या 10 जागांपैकी 7 जागांवर शरद पवार गटाला आयात उमेदवार उभा करावा लागतोय. पण आयात उमेदवार त्या त्या जागेवरून करिश्मा दाखवणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.